आज श्रावण सोमवारचा पहिला दिवस, यानिमित्त मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यामध्ये कावड यात्रा काढण्यास सुरुवात झाली आहे. अशातच काँग्रेस पक्षाद्वारे 108 कावड यात्रा सडक अर्जुनी तालुक्यातील शाशीकरण मंदिरातून काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी कावड यात्रेमध्ये सहभाग नोंदविला होता. यावेळी सर्व महिला भाविक 21 किलोमीटर पायी चालत कावड यात्रा घेऊन जाणार असून शिवमंदिरामध्ये याचा रुद्राभिषेक सोहळा आहे. त्या ठिकाणी यात्रेचा समारोप करण्यात येणार आहे.
सर्वप्रथम मी सर्व माझ्या भाविक भक्तांना, माझ्या कावड घेऊन आलेल्या सगळ्या भाविक भक्तांना मी या दिवसाच्या श्रावण मासाच्या जी सुरुवात झालेली आहे सुरुवातीच्या दिवसाच्या आणि संपूर्ण श्रावण मासाच्या हार्दिक शुभेच्छा देते आहे. आज आम्ही अजय भाऊ लांजेवार यांच्या नेतृत्वामध्ये आणि जिल्हा अध्यक्ष आमच्या सौ वंदनाताई काळे यांच्या आणि माझ्या तालुक्याच्या अध्यक्षा सौ किरणताई हटवार, सौ शिलाताई उईके, त्याचप्रमाणे वंदनाताई थोटे, संपूर्ण माझ्या काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वामध्ये आजची ही कावड यात्रा आम्ही शशकरण पहाडीवरती शशकरण बाबांना एक नारळ अर्पण करून आणि पूजापाठ करून तिथे कावड यात्रेची सुरुवात केली. आणि आमची ही कावड यात्रेची आता शशकरण पहाडीपासून तर 21 किलोमीटरचं अंतर माझ्या महिला, संपूर्ण आम्ही महिला भगिनी, आम्ही भाविक भक्त 21 किलोमीटरचं अंतर पायी कापत जाणार आणि तिथे उकारा फाट्यावरती शिवमंदिरमध्ये आमच्या या कार्यक्रमाचा रुद्राभिषेक सोहळा आहे. आणि रुद्राभिषेक सोहळा झाल्याच्या नंतर आमच्या महिलांच्या त्या ठिकाणी उपवासाचं जो आज काही आमच्या महिलांचा उपवास आहे ते उपवास आम्ही त्या ठिकाणी सोडवणार. त्याचबरोबर आम्ही एक असा संकल्प केलेला आहे की आमच्या काँग्रेस पक्षाचे लोकनेते सन्माननीय नानाभाऊ पटोले यांचे हात मजबूत करण्याकरिता आणि त्यांना पुढची वाटचालीकरिता त्यांना आशीर्वाद मिळावा म्हणून एक प्रकारची आम्ही या ठिकाणावरून संकल्प यात्रा संपूर्ण महिला भगिनींसोबत आम्ही उकारा फाट्यावर शिवमंदिरापर्यंत नेण्याचा प्रयास या ठिकाणी करतो.